जो न खाये भोगी तो राहे सदा रोगी. भोगी म्हणजे काय? भोगी म्हणजे आनंदाचे तत्व, त्या कारणे पूजले जाते सुवासिनीचे सत्व. भोगी सांगे बळीराजाचे महत्त्व, चला दान करूया तिळाचे ममत्व. सध्या पौष महिना सुरू आहे. तसं बघितलं तर पौष महिन्यामध्ये मकर संक्रांत सोडली तर दुसरा कोणताही मोठा सण नसतो. त्यामुळेच पौष महिन्याला भाकड मास असं देखील म्हटलं जातं. तसंच या महिन्याचे नक्षत्र पुष्य आणि त्याचा स्वामी गुरु हा विरक्ती वाढवणारा असल्यामुळे या मासात शुभकार्य देखील केली जात नाही. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. पौष महिन्यात मात्र 3 दिवस मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. ते 3 दिवस म्हणजे भोगीचा दिवस, मकर संक्रांतीचा दिवस आणि किंक्रांतीचा दिवस. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असतो भोगीचा दिवस, मकर संक्रांत, आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे किंक्रांत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी म्हणजे नेमकं काय, भोगीच्या सणाचं काय महत्त्व आहे, भोगीच्या दिवशी काय काय करायचं असतं, भोगीच्या सणाची भाजी कशी केली जाते, भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आपल्याला कोणती एक वस्तू टाकायची आहे त्यामुळे आपल्याला खूप सारं पुण्य प्राप्त होतं, त्याचबरोबर दारिद्र्य नाहीसं होतं, अशी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे भोगीच्या सणाबद्दल योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवसीय सण असतो. दरवर्षी आपण 14 जानेवारी किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा करतो. वर्ष 2025 मधील मकर संक्रांत 14 जानेवारी 2025 रोजी आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे 13 जानेवारी 2025ला सोमवारी भोगीचा दिवस असणार आहे. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकर, खिचडी, गुळाची पोळी आणि भोगीची भाजी खाल्ली जाते. जो न खाये भोगी तो राहे सदैव रोगी, असं तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. भोगी शब्दाचा अर्थच असा आहे की आनंद घेणारा दिवस, उपभोगणारा दिवस. भोगीचा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण साजरा करतो. भोगीचा सण हा उपभोगाचा सण असतो. आपण भोगीच्या दिवशी जी भाजी करण्याची पद्धत असते, आपल्याकडे जी परंपरा आहे, ती जर खाल्ली नाही आपण भोगीच्या दिवशी तर आपण सदैव रोगी राहतो असं म्हटलं जातं. म्हणून भोगीच्या भाजीला देखील खूप विशेष महत्त्व आहे. तर भोगीच्या दिवशी नक्की काय करायचं हे आपण जाणून घेऊया. भोगीच्या दिवशी सकाळी घर आणि घराभोवतीचा जो परिसर असतो तो स्वच्छ करून घ्यायचा. दारासमोर छान रांगोळी काढायची.
घरातील सर्व लोकांनी लवकर उठायचं, भोगीच्या दिवशी लेट उठायचं नाही. संक्रांतीच्या दिवशी देखील लेट उठायचं नसतं. सर्वांनी लवकर उठून स्नान करायचं. स्नान करताना मात्र आंघोळीचं जे आपण पाणी घेतो त्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ मिश्रित पाण्याने स्नान करायचं आहे. आपले जे पांढरे तीळ असतात किंवा काळे तीळ असतात, कोणतेही तीळ तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. सर्वांनी या दिवशी केस देखील धुवायचे असतात. केस धुण्याला देखील खूप महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी सर्वांनी तीळ टाकून आंघोळ करायचे आहे आणि केस देखील धुवायचे असते. संक्रांतीच्या दिवशी महिलांनी तर चुकूनही केस धुवायचे नसतात, त्यामुळे भोगीच्या दिवशी सर्वांनी केस धुवून घ्यायचे असतात. स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं असतं. सूर्यदेवाला अर्घ्य देताना तांब्याच्या पात्रातून द्यायचं, तांब्याच्या भांड्यातून सूर्यदेवाला जल अर्पण करायचं. त्या पाण्यामध्ये देखील तीळ मिसळायचे असतात. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने आपल्याला उत्तम आरोग्य लाभतं. भोगीच्या दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये खास भोगीची भाजी बनवली जाते. भोगीची भाजी ही एक प्रकारची मिक्स भाजी असते. यामध्ये वांगी, गाजर, वटाणे, वालाच्या शेंगा, तीळ यांच्यासारख्या भाज्या घालून त्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकून ही भाजी बनवली जाते. कोणी कोणी रस्सा भाजी बनवतो, कोणी कोणी सुकी भाजी बनवतो. थोडंफार अंतर बदललं की थोड्याफार भाज्या ह्या बदलत असतील, पण वांगी, तीळ, गाजर, वाटाणा, वालाच्या शेंगा या गोष्टी तर सगळीकडे कॉमन असतात. यांच्यापासून ही भाजी बनवली जाते. त्यासोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. बऱ्याच ठिकाणी भोगीच्या दिवशी खमंग अशी खिचडी बनवली जाते तांदळाची. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगीच्या सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. बऱ्याच ठिकाणी अशी देखील परंपरा आहे, लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत ही मुलीच्या माहेरी साजरी केली जाते. भोगी साजरी करण्यामागील कारण असं आहे की इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पीक वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी देखील पेटवली जाते, त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी ही खूप पौष्टिक असते, आपल्या शरीरासाठी देखील महत्त्वाची असते, कारण हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेतीतील मालाड देखील बहार आलेला असतो. त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो.
या पदार्थांमधून आपल्या शरीराला उष्णता मिळते. तिळामध्ये देखील उष्णता असते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं. त्यामुळे संक्रांतीच्या काळात तिळाचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जातो किंवा भाज्यांचा वापर. थंडीच्या दिवसात खूप साऱ्या भाज्या उपलब्ध असतात आणि त्यामुळे आवर्जून भोगीच्या दिवशी ही पौष्टिक भाजी बनवली जाते की ज्यापासून आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, काम करण्याची ताकद मिळते. संपूर्ण भारतभरच हा सण साजरा केला जातो. या सणाला वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी नावं देखील असतील, साजरा करण्याची प्रथा परंपरा देखील वेगळ्या असू शकतील. ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये संक्रांतीचा आदला दिवस भोगीचा सण म्हणून साजरा केला जातो, त्याचप्रमाणे तामिळनाडूत या दिवसाला पोंगल म्हटलं जातं. आसाममध्ये भोगली बिहू नावाने हा दिवस ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी, तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून हा भोगीचा दिवस ओळखला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी हा सण साजरा केला जातो. या दिवशी महत्त्वाचं म्हणजे जुन्या ज्या वाईट गोष्टी असतात त्यांचा आपल्याला त्याग करून चांगल्या गोष्टींचा स्वीकार करायचा असतो. संक्रांतीच्या दिवशी सुद्धा आपण असंच म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. या सणाचा अर्थच असा आहे की ज्या जुन्या वाईट घडामोडी घडलेल्या असतील, तुमचं कोणाशी भांडण तंटा असेल तर त्या गोष्टींचा आपल्याला त्याग करायचा असतात. त्या गोष्टींवरती आपल्याला पडदा टाकायचा असतो आणि नवीन गोष्टींची आपल्याला सुरुवात करायची असते. नवीन गोष्टी आपल्याला अंगीकारायच्या असतात. वर्षभर काही चुकलं असेल आपलं तर तुम्ही तिळगुळ देऊन त्यांची क्षमा मागायची आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहायचा. असाच या सणाच्या आपण नेहमी शुभेच्छा देत असतो. म्हणून जर तुमचा कोणाशी वादविवाद झालेला असेल, कोणाशी पटत नसेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी ते सर्व विसरून जायचं, त्या वाईट गोष्टींचा त्याग करायचा. भलेही चूक तुमची नसेल, समोरच्याची चूक असेल, तरीही संक्रांतीच्या दिवशी तुम्ही ते सर्व विसरून नव्याने सुरुवात करायची असते. तिळगुळ देऊन त्या व्यक्तीची क्षमा मागायची. माफी मागितल्याने काय कोणी लहान होत नाही, पण नाती टिकून ठेवण्यासाठी कोणाला तरी एकाला सरतं घ्यावं लागतं. म्हणून त्यात काही कमीपणा वाटून द्यायचा नाही. अशा प्रकारे आनंदाने गोडव्याने आपल्याला हा मकर संक्रांतीचा 3 दिवसीय सण साजरा करायचा असतो. तर तुमच्याकडे भोगीचा सण कसा साजरा केला जातो, भोगीची भाजी कशी बनवली जाते हे मला कमेंट करून नक्की कळवा, कारण प्रत्येक भागात थोडाफार प्रथा परंपरांमध्ये बदल असतो. तर तुमच्याकडे भोगीची भाजी कशी बनवली जाते, कोणकोणत्या भाज्या त्यामध्ये घातल्या जातात हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. किंवा भोगीचा सण तुमच्याकडे कशा प्रकारे साजरा केला जातो हे मला कमेंटद्वारे कळवा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी सणाचं महत्त्व काय आहे, भोगीचा दिवस नेमका कसा साजरा केला जातो, भोगीचा सण का साजरा केला जातो, भोगीच्या दिवशी भोगीची भाजी कशी बनवली जाते, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, भोगीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, अशी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. मकर संक्रांतीच्या सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.